चला तर आपले 50 लाख रुपये आलेले आहेत मित्रांनो, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये रेस जिंकलो होतो ना. तर आता मी मस्त ते पैसे काढणार, ऐश करणार, एकदम मस्त फिरायला जाणार, नवीन घर घेणार, गाडी घेणार, बंगला घेणार आणि पोरी पटवणार. एक नंबर जकास. आता बँक रात्रीचं उघडं आहे ना, हा काय विषय नाही. आता रात्रीचे 9च वाजले फक्त. तर काय विषय नाही मित्रांनो, आपल्या ट्रेवरच्या हातामध्ये बघू शकतात एक बॅग आहे, त्या बॅगमध्ये आहेत 50 लाख रुपये. एक नंबर. आपण जसे मागची रेस जिंकलो होतो ना, आता त्याच्यावाले पैसे आपल्या हातामध्ये आलेले आहेत. आणि मी आता हे पैसे घेऊन चाललो एखाद्या सिटीमध्ये. आता शहरामध्ये जाऊन ना आपण एक काम करूया, मस्त मोठं घर बनवूया. आपलं ट्रेवरचे जुनं जे घर आहे ना ते कंटेनर, त्याला मी अपग्रेड करणार आहे. त्या ठिकाणी एक मस्त बंगला बांधणार आहे. म्हणजे ट्रेवरचं जे गाव आहे ना, त्या गावामध्ये पूर्ण फक्त आपलाच बंगला असायला पाहिजे आणि तो पण एकदम टॉप क्लास. सगळ्यात आधी ना मला असा विचार करतो की मी मस्त दुबई फिरायला जाऊ. दुबई फिरायला जाऊन मस्त खलिफाला बघल,
अबे साले.
बुर्ज खलिफा, बुर्ज खलिफा काय मोठा आहे तो बुर्ज खलिफा यार, मस्त आहे. मला त्यासोबत मस्त फोटो काढायचे आहे आणि तिकडे जाऊन करायचं आहे मला. अरे म्हटलं तिकडं ते उंटाची सवारी करायची आहे आणि तिकडं तो डान्स करायचा आहे मला. अल हबीबी अल हबीबी.
पैसा ही पैसा होगा.
पैसा आला ना मित्रांनो, सगळ्या गोष्टी आपल्या पायाखाली येतात. आता ते रोल्स रॉयस असो किंवा पोरगी असो, तुम्हाला माहितीचे पोरगी पैशांवरच मरते. आता म्हणतात ना की जिसे पे जेब में गांधी, लडकी उसके प्यार में आंधी ना मेरी जान. म्हणून तर कॅरी मिनाटी म्हणतो, गरीबो कमवा ना साल्यांनो, असे दलिंदरवाणी कशाला बसू राहिले, आपल्याकडे मजबूत पैसा आहे गेममध्ये बरं का, रियालिटीत माझ्याकडे अजिबात पैसा नाही आहे, म्हणून तर झक मारायला मी यूट्यूबवर आलो असतो का मग. बाकी मी म्हणतो जर पैसा आला ना घमंड अजिबात दाखवायचा नाही आणि गरिबांची मदत करायला हवी मित्रांनो. मला पण खूपच करायची, पण माझ्याकडे सध्या पैसा नाही आहे. जेव्हा पैसा येईल तेव्हा करेल मी गरिबांची मदत. तुम्ही पण गरिबांची मदत करायला सुरुवात करा, सुरुवात माझ्यापासून करा. माझ्यासारख्या गरिबाला तुम्ही काहीतरी पैसे दान करा यार, करा ना भाऊ. मला gta 6 घ्यायचा आहे यार, मला काहीतरी 5-5 रुपये तरी प्रत्येकाने दिले ना, आपले 6000 सबस्क्रायबर आहे, म्हणजे 5 किती होतात, थोडं गणित कच्चं आहे माझंवालं, तर किती होतात, 5 6 30, 30 झाले, 300, 30,000 रुपये होतात आईच्या गावात भावांनो. अरे 5-5 रुपये करा यार, जास्त मोठी रक्कम नाही आहे. एक काम करा, तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा, मी तुम्हाला माझा नंबर देऊन डायरेक्ट. चला सोडा ते सगळं. आता मला मस्त भूक लागली आणि रात्री मध्यरात्री झाली, रात्रीचे 1-2 वाजू राहिले. मला शहरात जायचं होतं आणि इथं काही दुकानामधून काहीतरी खाय प्यायला घेऊन घेऊ. इथं आयला, इथं तर दुकानवाला पण नाही आहे, दुकान तर असंच सोडून गेला रे नाना. कर ओ पिंटू राजू म्हणू काय नाव, शहरातून बाहेर निघणार रे. हे खानदेशी भाषा आहे बरं का भावांनो. आता मी आता जे मागं बोललो ते काय शहरे निघणार रे, तर येते का तुम्हाला पण खानदेशी भाषा? तसं मी खानदेशचा आहे, इकडं चाळीसगावचा. तुम्ही कुठं राहता त्यार मला ते तेवढं सांगा राव. तुम्ही असं म्हणजे कमेंट एवढी तरी कमेंट करत जा की मी इकडनं बघतो, मी कोल्हापूरवरनं बघतो, नागपूरवरनं बघतो, पुण्यावरनं बघतो बाबा, असं तसं करून द्यात जा काहीतरी यार. आता काय करतो माहिती का, ही जी माझी जुनी गाडी ना, ही तर मी चोरूनच आणली होती बुवा, पण तिथं एवढी दुनियाभरची भंगारी. ही गाडी मला थोडीशी चांगली वाटते रे, थोडीशी अशी दमदार अशी वाटते.
हिला चोरून घेऊ आणि हिला गायब करून आपण निघून जाऊ कुठंतरी. कुठंतरी काय, मला शहरात जायचं आहे यार, एखादा बिल्डरला हायर करायचं आहे, त्या बिल्डरकडून ना आपलं मस्त मोठं घर बनवायचं आहे आपलं. सगळ्यात ना मला दुबईला जायचं आहे यार, दुबईला मस्त हबीबी हबीबीचं डान्स करायचं आहे. मस्त आपण शेख साहेब बनून जाऊ तिकडचे ना, काही ना आपण ते तेलचे कुवेच विकत घेऊन टाकू राहिले. अय होय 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 होय, हे काय आला रस्त्यामध्ये गाडी जळून राहिली आणि ही बाई पडली का काय? बाईच आहे ना? हां, दिसायला तर माणूस आहे पण आवाज त्याचा बाईचा आवाज येऊ राहिला. बघूया बरं काय प्रॉब्लेम आहे हिला. अरे हिचा ॲक्सिडेंट झाला की काय? ती गाडी तर तिचीवाली जळून राहिली तिकडं.
Yourself in quite a pickle, haven't you, little lady?
आईला जादू, ट्रेवर एवढा मला माणूस कसं काय झाला? ट्रेवर तर लोकांची मदत करू राहिला. वा यार ट्रेवर, एकच नंबर.
Oh, hospitals!
आहे Hospital नाही जायचं, सँडी शोरला जायचं हिला.
Can you take me to Sandy Shores? Cholos.
कशाला जायचं, कशाला सँडी शोरला? सँडी शोरला तर आपला ट्रेवर हो पण राहतो.
Sandy Shores. It's your lucky day. We're virtually neighbors. I assume you've heard.
बघा ट्रेवर लगेच setting लावून राहिला, म्हणे मी तुझ्या शेजारचा आहे म्हणे लगेच.
3 roadblocks. We had half of San Andreas law enforcement on our ass.
आईला तिच्या मायला आता प्रॉब्लेम असा झाला मित्रांनो, मला जायचं होतं शहरामध्ये, आता ही म्हणून राहिली की मला Sandy शोरला सोड म्हणे.
We'd have been home free if that son of a bitch hadn't pulled a plate on me at 100 miles per hour. Spun us off the road.
आता किती उलटा फेरा पडेल बरं मला, परत पुढं जाऊन परत रिटर्न यायचं, परत घेऊन फिरून परत शहराकडे जायचं.
Trust me, no second chances.
ए न काय गणगण आहे राव.
Sounds like you need to find a better crew.
चला सोडा आता, ट्रेवरनी मदत केलीच आहे तर आता काय मागं तर सोडू शकणार नाही आपण तिला.
Considering I got 2 custody and the other one dead on the side of somewhere freeway.
चला आता सँडी शोरला भेटूया.
Pretty basic, but I'm assuming that your head.
अरे यार मित्रांनो, मला यायच्या टायमाला ना एवढा गंदा Accident झाला माझ्या गाडीचा, पुढं बघा बंपर वगैरे सगळं फुडून गेलेलं आहे.
Yep. Well, you win some, you lose some.
आणि नेमकं आता जायचं कुठं आहे? अरे मला मॅपमध्ये पण काही दिसून नाही राहिलं यार. हिचं मार्किंग आधी दिसायचं येल्लो कलरचं मार्किंग, पण आता काही दिसत नाही आहे. ए बाई अगं बोल काहीतरी. ही काय, अरे जागे आहे का नाही, कुठे गेली? ए ए ए अरे ए अरे हिला काय झालं? ए झोपली का काय? अरे मेली तर नाही? ए बघू दे रे बाबा, आता का आपल्या बोकांडी बसली का काय आता राव ही? म्हणजे आपण हिची मदत करायला आलो होतो पण रस्त्यामध्ये तो गाडीचा ॲक्सिडेंट झाला वाटतं. बघा ते गाडीचं ना पुढचं बोनेट वगैरे पण निघून गेलेले, त्याच्यामुळं असं वाटतं हिचा जेवढा पण जीव होता ना तो सगळा टपकला का काय? हे अरे मेली वाटतं ही. एक काम करतो, हिला बाहेर काढतो आणि इकडनं सटकावं लागेल. आता सँडी शोरच्या इथं जवळपास माझं पण घर आहे ना, तर टपकेत जातो आणि मग माझ्या माझ्या घरी जाऊन झोपून घेतो भाई. चला सोडा आता. तर चला यार मित्रांनो, लय मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आता मी जातो आपापल्या घरी, म्हणजे ट्रेवर चाललं त्याच्यावाल्या घरी. आता बघूया ते दुसऱ्या दिवशी कधीतरी आपण आता ते आपले हे बनवायला जाऊ, आपलं घर वगैरे बनवायला जाऊ. आता तर थोडंसं मला तर रिलॅक्स घ्यावं लागेल, नाही तर पोलीस आपल्या मागं लागायचे. तर चला यार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला करा लाईक, चॅनल सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या मराठी GTA 5च्या व्हिडिओज बघण्याकरिता. तर अजून पुढच्या व्हिडिओमध्ये ना आपण ना एकदम झकास व्हिडिओ बनवणार आहे, ज्याच्यामध्ये आपण शहरामध्ये जाऊ, एखादी चांगली आधी गाडी विकत घेऊ आणि ती गाडीच्या मदतीने आपण शहरामध्ये जाऊ. आणि म्हणजे कसं लोकांना आपली एवढं प्रोफेशनल बनायचं ना यार, आपली स्वतःची कधीपर्यंत गाडी चोरत बसायची. आता पैसा पण आला 50 लाख रुपये, एखादी चांगली गाडी घेऊ आणि मस्त मोठं घर बनवू आपण ट्रेवरचं. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि आपले जुन्या व्हिडिओ पण जाऊन नक्की बघा.